राज्याचे म्हणजेच महाराष्ट्राचे 5 प्रादेशिक भाग आणि त्या भागांना मिळालेल्या मुख्यमंत्रीपदाची आकडेवारी काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहात सांगितली. त्या आकडेवारीचं जर अजून विश्लेषण केलं तर बहुतांश वेळा फक्त 7 जिल्ह्यांमधूनच 12 कोटी राज्याचं म्हणजेच महाराष्ट्राचं नेतृत्व पुढे येत राहिलंय. उत्तर महाराष्ट्राला मुख्यमंत्रीपद तर दूरच, पण नगर जिल्हा वगळता कधी महत्त्वाची खाती सुद्धा मिळालेली नाहीयेत. पाहूया त्यावरचाच आमचा हा रिपोर्ट.
दुर्दैवाने उत्तर महाराष्ट्रामध्ये कुणालाही नेतृत्व करण्याची संधी मिळाली नाही. त्याच्यामध्ये एकाला मिळणार होती पण त्याचा चान्स गेला, दुसरा कुठंतरी तयार होत होता, ते तयार
बोलण्याच्या ओघात काल अजित पवारांनी महाराष्ट्राचे प्रादेशिक भाग आणि त्यांना मिळालेल्या मुख्यमंत्रीपदाचा विषय छेडला, ज्यातून पुन्हा एकदा खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रातल्या मनाची सल अधोरेखित झाली. महाराष्ट्रात 5 प्रादेशिक भाग आहेत. क्षेत्रफळानं सर्वात छोटा भाग म्हणजे कोकण, बागायती आणि ऊस पिकवणारा भाग पश्चिम महाराष्ट्र, काही दशकांपासून कमी पर्जन्यमानाचा भाग बनलेला मराठवाडा, क्षेत्रफळानं सर्वात मोठा आणि सर्वाधिक जिल्ह्यांचा प्रदेश म्हणजे विदर्भ आणि केळी, कापूस, द्राक्ष पिकवणारा पट्टा म्हणजे उत्तर महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यानंतर सर्वात पहिलं मुख्यमंत्रीपद भूषवण्याचा मान पश्चिम महाराष्ट्राला मिळाला. त्यानंतर विदर्भातून दुसरे मुख्यमंत्री झाले 1962 ते 1963. नंतर एका महिन्यासाठी कोकणकडे मुख्यमंत्रीपद गेलं 1963 ऑक्टोबर ते नोव्हेंबर. आणि 1963 नंतर विदर्भाकडे गेलेलं मुख्यमंत्रीपद तब्बल 11 वर्ष विदर्भाकडेच राहिलं 1967 ते 1975. मात्र ज्या भागात जवळपास महाराष्ट्राची 2 कोटी लोकसंख्या आहे त्या उत्तर महाराष्ट्राच्या वाट्याला गेल्या 65 वर्षात एकदाही मुख्यमंत्रीपद गेलं नाही.
62 वर्ष झालेले तुमच्या माझ्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती होऊन मी सहज पाहिलं की विदर्भ मराठवाड्यामध्ये मुख्यमंत्री असणारे किती वर्ष, 32 वर्ष देवेंद्र फडणवीस साहेब विदर्भ मराठवाड्यातल्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याचं नेतृत्व केलं. चांगली गोष्ट आहे. त्याच्या संदर्भामध्ये कोकणाने जवळपास मुंबई आणि कोकण धरून 10 वर्ष नेतृत्व केलं आणि राहिलेले 20 वर्ष पश्चिम महाराष्ट्राने त्या ठिकाणी नेतृत्व केलं. दुर्दैवाने उत्तर महाराष्ट्रामध्ये कुणालाही नेतृत्व करण्याची संधी मिळाली नाही.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर 19 वर्ष म्हणजे आजपर्यंतच्या वाटचालीत सर्वाधिक काळ विदर्भाकडे मुख्यमंत्रीपद राहिलंय. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे 15 वर्ष, मराठवाड्याकडे 15 वर्ष आणि कोकणाकडे 10 वर्ष मुख्यमंत्रीपद राहिलं.
विशेष म्हणजे ज्या विदर्भातून काही जण महाराष्ट्रातून वेगळं होण्याची मागणी करतात, त्याच विदर्भात वसंतराव नाईकांच्या रूपानं सलग 11 वर्ष मुख्यमंत्रीपद राहिलं. वसंतराव नाईकांनंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करण्याचा मान विदर्भातल्या देवेंद्र फडणवीसांना मिळाला. मुख्यमंत्री म्हणून त्याआधी आणि त्यानंतर आलेले यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार, शंकरराव चव्हाण, शिवाजीराव पाटील निलंगेकर, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण यापैकी कोणतीही व्यक्ती सलग 5 वर्ष महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर राहू शकलेली नाही. शरद पवार तब्बल 4 वेळा मुख्यमंत्री झाले, मात्र ते सुद्धा सलग 5 वर्ष मुख्यमंत्री पदावर राहिले नाहीत. महाराष्ट्राच्या 62 वर्षांमध्ये मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंची पूर्ण झालेली 2 वर्ष, मनोहर जोशींची 4 वर्ष आणि देवेंद्र फडणवीसांची 5 वर्ष ही सोडली तर उर्वरित जवळपास 51 काँग्रेसचेच मुख्यमंत्री महाराष्ट्रात राहिलेत. मात्र खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र कायम मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत राहिला. मात्र ती शर्यत कधीच कोणत्याही नेत्याला जिंकता आली नाही. 2014मध्ये एकनाथ खडसेंना ती संधी होती, मात्र ती त्यांना मिळाली नाही. त्यावरून राष्ट्रवादीचे नेते या ना त्या निमित्तानं त्याची आठवण करून देत राहतात.
त्याच्यामध्ये एकाला मिळणार होती पण त्याचा चान्स गेला, दुसरा कुठंतरी तयार होत होता, ते तयार परंतु ते तयार करायचं काम जोरात चाललंय अध्यक्ष महोदय. पण त्यांचा चान्स केव्हा येणार आहे? ज्यावेळेस त्यांच्या समोरची व्यक्ती दिल्लीच्या राजकारणामध्ये जाईल. पहिला काय ते उत्तर महाराष्ट्रातला मुख्यमंत्री कोण, तशा पद्धतीनं संधी काहींना मिळेल, परंतु ती संधी मिळत असताना देवेंद्र फडणवीसांच्या डावीकडे बसणाऱ्यांना जरा रागच येईल त्याच्यामध्ये. अध्यक्ष महोदय, डावीकडे.
मात्र उत्तर महाराष्ट्रातून फक्त भाजप नेत्यांचीच संधी हुकली असंही नाही. राष्ट्रवादीत ज्यांना राजकीय गुरु मानते त्या यशवंतराव चव्हाणांच्या काळात उत्तर महाराष्ट्रातल्या भाऊसाहेब हिरेंचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी आघाडीवर होतं. मात्र असं म्हणतात, हायकमांड विरोधी भूमिका आणि प्रखर महाराष्ट्रवादामुळे भाऊसाहेब हिरेंचं नाव मागे पडलं आणि यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले जबाबदारी आली. उत्तर महाराष्ट्रात नेतृत्वाची क्षमता असूनही पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे नेत्यांमध्ये एकी नाही. शिवाय उत्तर महाराष्ट्रात अलीकडच्या काळात सरसकट कोणत्याच पक्षाचं एकहाती वर्चस्व राहिलेलं नाही.
मुख्यमंत्रीपदाचे कदाचित पुढच्या कालखंडामध्ये दावेदार राहील म्हणून त्याला मुख्यमंत्रीपदाचं तिकीट न देणे नंतरच्या कालखंडामध्ये ही ईडी सारखी माझ्या मागे ससेमिरा लावून बदनाम करण्याचा प्रयत्न करणे, हे जे सातत्यानं घडत आलेलं आहे, हे स्पर्धकांना नामोहरण करणं, हे असं घाणेरडं राजकारण झालं. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामधल्या एकाही व्यक्तीला 70 वर्षामध्ये न्याय मिळू शकला नाही. माझं सोडून द्या, मी काही किरकोळ माणूस आहे.
मिळणार होते, एकनाथराव खडसेंचं नाव चाललं होतं, पण तेही ठिकाणावर राहिले नसल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला.
उदाहरणार्थ पुष्पाताई हिरे असतील, रोहिदासजी दाजी असतील, तिकडे जळगावचे बाळासाहेब चौधरी असतील, प्रतिभाताई असतील, असे जे काही नेते होऊन गेले मागच्या कालावधीमध्ये, म्हणजे माझ्या मते उत्तर महाराष्ट्र हा विकासाच्या बाबतीमध्ये मागे राहिलेला आहे.
त्याचबरोबर प्रादेशिक ओळखीमध्ये असलेला भेदही महत्त्वाचा आहे. त्यामुळे कधीच राजकीय दृष्ट्या उत्तर महाराष्ट्र अधोरेखित होत नाही. उदाहरणार्थ नगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार ह्या 5 जिल्ह्यांचा भाग उत्तर महाराष्ट्र आहे. मात्र यातून जर नगर आणि नाशिक वगळलं तर उर्वरित भागाला खानदेश म्हटलं जातं. नाशिक जिल्हा प्रशासकीय दृष्ट्या उत्तर महाराष्ट्र आहे, मात्र शैक्षणिकदृष्ट्या पश्चिम महाराष्ट्रात मोडतो. आता कागदोपत्री नगर जिल्ह्यातही मोठा पेच आहे. प्रशासकीय दृष्ट्या नगर उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, मात्र शैक्षणिकदृष्ट्या नगरमधली सर्व महाविद्यालयं पुणे विद्यापीठाशी म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राशी जोडली आहेत. कर्जत, जामखेडसारखे काही तालुके जे दुष्काळी भाग आहेत ते मराठवाड्याच्या शेजारी आहेत. वास्तविक नगरची भौगोलिक रचना ही मध्य महाराष्ट्रात येते, कारण नगर हा एकच जिल्हा उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाशी जोडला गेलाय. उत्तर महाराष्ट्रात कुणी मुख्यमंत्री झालं नसलं तरी प्रतिभाताई पाटलांच्या रूपानं महाराष्ट्र आणि देशातल्या पहिल्या महिला राष्ट्रपतीचा मान त्यांना मिळाला. पण अद्याप मराठी पंतप्रधान न झाल्याची सल जशी प्रत्येक मराठी मनात आहे, तसंच अद्याप उत्तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री का नाही ही बोचही उत्तर महाराष्ट्राला आहे. Bureau report, TV9 Marathi.